नमस्कार, मी दीपाली कानसे. Maha MTBमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. गणेशोत्सवाला सुरुवात झालेली आहे. आपल्याला सर्वत्र भक्तिमय आनंदी वातावरण दिसतंय. त्याचसोबतच आपल्याला अनेक सुंदर पर्यावरणपूरक आणि खास देखावे सुद्धा आजूबाजूला पाहायला मिळत आहेत. आपण आलोय पंचगंगा सार्वजनिक उत्सव मंडळात. या मंडळात यावर्षी खास देखावा केला गेलाय. वस्त्र ही यावर्षीची थीम आहे. आपल्यासोबत या मंडळाचे कार्यकर्ते आहेत. सर, तुम्हा सगळ्यांचं Maha MTBमध्ये खूप खूप स्वागत. कधी किती वर्षापासून या मंडळामध्ये गणपती बसतो?
हे मंडळाचं 34वं वर्ष आहे आणि गेली सातत्याने 34 वर्षाच्या प्रवासात जर पाहिलं तर दरवर्षी नवीन नवीन विषय हाताळत मंडळाची जी परंपरा आम्ही चालू ठेवलेली आहे. गेल्या वर्षी अन्न या उपक्रमाबद्दल आम्ही अन्नदान हे श्रेष्ठदान याचा देखावा सादर केला आहे. त्याचीच कास धरून यावर्षी वस्त्र हे एक अमोल ठेव असा हा देखावा साजरा केलेला आहे. मंडळाच्या बाबतीत जर बोलायला गेलं तर सन 2016 आणि 2023ला मुंबईचा राजा हा किताब मिळाला आहे. त्याचबरोबर 2016 रोजी आमच्या मंडळाचा लिम्का बुक ऑफ रेकॉर्डमध्ये पण नोंद झालेली आहे. आणि त्याच वर्षी 2017ला त्याच्यानंतरच्या बाबतीत 284 फुटाचा भारतातला सगळ्यात मोठा इको फ्रेंडली जो स्टेज बांधला गेला होता, त्याच्यामध्ये 108 गणपतीचं आम्ही सादरीकरण केलं होतं. हा आत्तापर्यंतचा रेकॉर्ड आमचा अबाधित आहे. आणि अजून त्याचबरोबर मंडळ सातत्याने एक सामाजिक चळवळीचा विचार करता राष्ट्रीय एकात्मता असू देत, पर्यावरणपूरक गणेशोत्सव कसा पाजले, या सर्वांची कास धरून वेगवेगळे उपक्रम राबवत असतो. त्याचाच एक प्रत्यय आपण या गणेशोत्सवाच्या माध्यमातून बघत आहोत.
या मंडळात आम्हाला एक खास मूर्तीसुद्धा पाहायला मिळते. म्हणजे इतर मंडळांमध्ये मूर्ती वेगळ्या स्वरूपात असते, पण ही जी मूर्ती आहे ती खूप वेगळी आहे. तर काय सांगाल या मूर्तीविषयी?
आमची जी मूर्ती आहे ती 5.5 फुटाची मूर्ती आहे. आमची कधीच जास्त म्हणजे 6 फुटाच्या वर कधीच मूर्ती नसते. पूर्ण मूर्ती शाडू मातीची आहे आणि त्या मूर्तीचा रंग पंचधातूचा आहे. म्हणजे बघताना अशी वाटते की ती शाडू मातीची मूर्ती नाही आहे, ती पंचधातूंची मूर्ती आहे, पण त्याचा रंग फक्त तसा आहे. पण ती पूर्णपणे शाडू मातीची मूर्ती आहे आणि ती विष्णूचा अवतार आहे आणि ती एक वस्त्र हातात घेऊन आलेली आहे. म्हणजे वस्त्राचं महत्त्व ती मूर्ती आपल्याला सांगते आणि त्यावरती जी डिझाईन आहे ती मिनिएचर डिझाईन, ती सुद्धा तुम्ही बघू शकता, खूप बारीक आणि सुंदर काम केलंय त्या मूर्तीवरती. आणि आमची संपूर्ण सजावट ही इको फ्रेंडली आहे. म्हणजे त्यामध्ये फक्त कपडा, लाकूड, पेपर याच गोष्टींचा उपयोग केला जातो. पूर्णपणे मतलब म्हणजे निसर्ग पर्यावरणपूरक असं आमची सजावट आहे. आणि जर तुम्ही मागे बघितलं तर मागे पूर्ण ब्लाऊज पीस जे आपल्याला ओटीमधून मिळतात किंवा एखाद्या देवाला आपण पाया पडायला गेल्यावर किंवा कोणत्याही कार्यक्रमाला गेल्यावरती आपल्याला जे ब्लाऊज पीस मिळतात ते मॅचिंग नसतात किंवा आपण ते आता फास्ट फॅशनमुळे आपण ते यूज नाही करत. तर मग त्याचा जो वापर आहे तो आपण अशा प्रकारे पण करू शकतो, हे आम्हाला इथे दाखवायचं होतं.
यावर्षी मंडळात वस्त्र ही खास थीम ठेवलेली आहे आणि मंडळात प्रवेश केल्यापासूनच आम्हाला हा खास देखावा बघायला मिळतोय. तर काय सांगाल या देखाव्याविषयी?
Yes, sure. वस्त्र, जसं गेल्या वर्षी आम्ही अन्न, आपल्या मूलभूत गरजा आहेत अन्न, वस्त्र, निवारा. वस्त्र म्हटलं तर आपल्या थंडी, ऊन, वारा या सगळ्यांपासून रक्षण करतं. हेच वस्त्र आपल्याला लज्जेपासून रक्षण करतं. त्याच वस्त्रामुळे जसा त्याचा अतिवापर केला, कुठल्याही गोष्टीचा अतिवापर केला तर पर्यावरण आणि त्याचबरोबर आपल्या सगळ्यांनाच त्याचा त्रास होत असतो, हानी पोहोचत असते. तीच हानी कुठेतरी थांबवायचा हा विचार आमच्या मंडळाच्या ध्यानात आला, लक्षात आला आणि हा विषय आम्ही आपल्यासमोर घेऊन आलो आहोत.
हा सुंदर आणि अभिनव देखावा ज्यांच्या कल्पनेतून साकार झालाय ते सुमित पाटील सुद्धा आता आपल्यासोबत आहेत. दादा, काय सांगाल या देखाव्याविषयी?
मला असं वाटतं की मुळात लोकमान्य टिळकांनी जेव्हा गणेशोत्सव साजरा केला किंवा साजरा करण्याचं ठरवलं आणि हा पायंडा पडला, तेव्हा सामाजिक विषयांकडे लक्ष द्यावं याबद्दलची जनजागृती व्हावी यासाठी खरं तर याची सुरुवात झाली होती. पंचगंगा मंडळाने गेल्या अनेक वर्षांमध्ये विविध विषयांना वाचा फोडली होती आणि ह्यावर्षी आम्ही वस्त्र या विषयाला घेऊन चाललेलो आहे. मला असं वाटतं की वस्त्र जेव्हा येतं तेव्हा त्याच्याबरोबर प्लास्टिकची बटन्स येतात किंवा त्याच्याबरोबर चैन येतात, तर त्याचे ऑप्शन म्हणून आपण लाकडी बटणं किंवा आपण शेलची बटणं वापरू शकतो. त्याचप्रमाणे चैनच्या ऐवजी आपण नाडी वापरू शकतो. त्याचप्रमाणे एक आम्ही असा प्रकल्प केला होता की ॲसिटॉनमध्ये हार्डनर टाकून त्याच्यामध्ये आम्ही थर्माकॉल वितळला होता आणि त्या वितळलेल्या थर्माकॉलमध्ये जर कपडा टाकला तर त्यातनं घराच्या वरची कौलं तयार होऊ शकतात. म्हणजे मला असं वाटतं की हे सगळे जे सायंटिफिक रिसर्च आहेत किंवा जर तुम्ही बघितलं तर आम्ही एक अशी कॅप तयार केलेली आहे ज्या कॅपला सोलार लावलेला आहे आणि तिथे तुम्ही पंखा लावू शकता किंवा तिथे तुम्ही ट्यूबलाईट लावू शकता. म्हणजे अशा गोष्टी, म्हणजे एखाद्या कपड्याला जर आपण सोलार सिस्टम लावली आणि जर तुम्ही दिवसभर फिरून आला तर रात्रीच्या वेळेला तुम्हालाच ती इलेक्ट्रिसिटी जनरेट होणार आहे. म्हणजे कपड्याबरोबरच तुम्ही अशा सगळ्या इतर गोष्टींना कॉम्बिनेशन करून आम्ही खरं तर हा देखावा सादर केलेला आहे पूर्णपणे. मला असं वाटतं की पर्यावरणाच्या जर आपण बरोबर राहिलो तर पर्यावरण आपल्या सोबत राहील आणि ह्या पूर्ण सजावटीमध्ये काम करत असताना अनेक लोकांचे हात लागलेले आहेत. मला असं वाटतं की प्रत्येकाचा तो एक पॅच हा आमच्या ह्या पूर्ण सजावटीतली ही गोधडी आहे असं मला वाटतं. आणि सायंटिफिकली जेव्हा आम्ही हा रिसर्च करत होतो तेव्हा आम्ही 4 गोष्टी एकत्र ठेवल्या होत्या, म्हणजे चटई होती, चादर होती, गादी होती आणि गोधडी होती. आणि अशा वेळेला प्रत्येकाला झोपायला सांगितलं होतं. 4 दिवसाच्या रिसर्च नंतर हे लक्षात आलं की जो गोधडीवर झोपलेला आहे तो पूर्ण 7.5-8 तास व्यवस्थित झोपलेला होता, साऊंड स्लीप होती. आणि त्यातूनच ही गोधडी. आणि दुसरी गोष्ट म्हणजे प्रत्येक वेळेला आम्ही एका गोष्टीसाठी अपील करतो. तर यंदाच्या वर्षी आम्ही सगळ्यांना माहिती असेल की भारताचं ज्यांनी नाव खूप देशामध्ये गाजवलं अशा आपल्या पहिल्या डॉक्टर आनंदीबाई जोशी, तर त्यांनी जेव्हा त्यांना लंडनमधनं परत यायची वेळ आली तेव्हा त्यांना सांगितलं की तुम्ही आज भारताच्या पहिल्या डॉक्टर आहात, त्यामुळे तुमच्या ज्या गोष्टी आहेत सगळ्या त्या तुम्ही इथेच सोडून जायच्या आहेत. तेव्हा आनंदीबाईंनी त्या सगळ्या त्यांच्या साड्यांच्या फाडून तिकडनं निघायच्या आधी त्याची एक गोधडी तयार केली, कारण त्यांना तशा साड्या सोडायच्या नव्हत्या. आणि त्या गोधडी त्यांनी तयार केलेली ती त्या सोडून आल्या आणि ती गोधडी आज तिथल्या म्युझियममध्ये ठेवलेली आहे. मला असं वाटतंय की आज आपल्याकडे खूप चांगल्या गोष्टी होत आहेत की आपल्याकडे आपलं भारत सरकार आपल्या ज्या बाहेर विदेशात असणाऱ्या गोष्टी पुन्हा एकदा मागवत आहेत. आमची ह्या गणपतीच्या निमित्ताने आणि मागणी असेल की अशी ही आपल्या आनंदीबाईंची गोधडी सुद्धा आपण परत आणावी आणि आपली जी संस्कृती आहे गोधड्यांची, रादर मला असं वाटतं की गोधडी एक आपल्यासाठी एक जरी गोष्ट असली तरी ती एक भावना आहे, एकमेकांना जोडण्याची आहे, त्याच्यात मायेची ऊब आहे, आई वडिलांची आठवण आहे आणि ती कुठेतरी आठवण आनंदीबाईंनी तिथे जपली होती. ती पुन्हा जर आली तर लोकांनाही गोधडीचं महत्त्व कळेल आणि आपली संस्कृती अजून किती रिच आहे हे कळेल. म्हणजे आपण लोकांना जे जोडून ठेवतो याबद्दलचा संदेश कळू शकतो. म्हणून ह्या देखाव्याचं सादरीकरण केलेलं आहे.
धन्यवाद आणि खूप खूप शुभेच्छा. तुमच्या घरी सुद्धा यावर्षी असा एखादा खास आणि पर्यावरणपूरक देखावा असेल तर तुम्हाला 2 लाखांपर्यंतची बक्षिसं जिंकता येऊ शकतात. त्यासाठी तुम्हाला MahaMTBच्या इको फ्रेंडली घरगुती गणेशोत्सव स्पर्धेत सहभागी व्हायचं आहे. या स्पर्धेत सहभागी होण्यासाठी व्हिडिओ खाली दिलेल्या डिस्क्रिप्शनमधल्या लिंकवर क्लिक करा आणि MahaMTBच्या सोशल मीडिया अकाउंट्सना भेट द्या.